ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणातून धक्का. राजापूरचे माजी आमदार राजन साळवींचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. तर हा जय महाराष्ट्र नव्हे जय गुजरात. आदित्य ठाकरेंचा साळवींसह महायुतीवर निशाणा. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजनाला ठाकरेंच्या शिवसेनेचे 3 खासदार, दोन्ही शिवसेनेतील खासदारांची जवळीक. शिंदेंच्या सत्काराच्या कार्यक्रमाला ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदाराची उपस्थिती. संजय दीना पाटील शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्यावर असल्याची चर्चा. खासदारांची वज्रमूठ कायम ठेवा. आदित्य ठाकरेंकडून खासदारांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न, आपापसात संवाद ठेवण्याचाही सल्ला. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमांना एकनाथ शिंदेंच्या दांड्या. महायुतीत कोल्ड वॉर सुरू असल्याच्या चर्चा. निवडणूक शपथपत्रात माहिती लपवल्याप्रकरणी परळी न्यायालयाची धनंजय मुंडेंना नोटीस. 24 फेब्रुवारीला होणार सुनावणी. माजी आमदार तुकाराम बिरकड यांचं अपघाती निधन. अकोल्यात MIDC जवळ राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. अपघाताची दृश्य CCTVत चित्रित. पुण्यात GBSचा आणखी एक बळी. खडकवासल्यातील 59 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. राज्यातील मृतांची संख्या 8 वर. मुख्यमंत्री फडणवीस आज रात्री दिल्लीत जाणार, तर उद्या सकाळी कुंभमेळ्यात करणार स्नान. भाजप नेत्या नवनीत राणांची कुंभमेळ्यात हजेरी. अभिनेता विकी कौशल पोहोचला प्रयागराजमध्ये. कुंभमेळ्यात करणार छावाचं प्रमोशन. भाग्यवान असल्याची कौशलची प्रतिक्रिया.